नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणेशोत्सव जवळ आलाय, तर आज आपण नैवेद्यासाठीचे चुरमा लाडू करणार आहोत. चुरमा लाडू जेवढे करायला अवघड तेवढाच खायला रुचकर असा पदार्थ. चला तर मग सुरू करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे 500 ग्रॅम कणिक, 250 ग्रॅम गूळ, 300 ग्रॅम तूप तळणीसाठी आणि अर्धा कप तूप मोहनासाठी, 2-3 चमचे खसखस, 2 चमचे वेलदोड्याची पूड आणि अर्ध जायफळ किसून घालायचे. कणिक भिजवून घेऊया. त्याआधी कणकेला अर्धा कप तुपाचे मोहन लावून घेऊया. कणकेला नीट तूप लावून घेऊया, जेणेकरून त्याचे व्यवस्थित मुटके वळता आले पाहिजेत. कणकेला मोहन नीट लागलं की रवाळ टेक्स्चर येतं. असे नीट मुटके वळता आले पाहिजेत. पिठाचा गोळा एकत्र झाला की आपलं मोहन नीट लागलं आहे असं समजायचं. कणिक भिजवण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. शक्यतो साधं पाणी वापरू नका, पाणी कोमट करूनच घ्या. अंदाजे 1.5 कप पाणी आपल्याला लागेल. कणकेचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, जसं आपण शंकरपाळीसाठी पीठ भिजवतो अगदी त्याप्रमाणे. इतकी घट्टसर कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय खूप जोर लागतो आपल्याला कणिक भिजवायला. कणिक छान अशी मळून घ्यायची आणि अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवायची. अर्धा ते पाऊण तास झालाय. पुन्हा एकदा कणिक छान मळून घ्यायची आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून दाखवल्याप्रमाणे मुटके वळून घ्यायचे. जेवढा गोळा छोटा घ्याल तेवढे मुटके पातळ आणि तळण्यासाठी सोपे जातील. अशा प्रकारे सगळ्या पिठाचे मुटके वळून घ्यायचे. आता हे तुपात मंद आचेवर तळून घेऊया. तळण्यासाठी 300 ग्रॅम तूप गरम करून घेऊया. तूप चांगले तापवून घेतले की गॅस मंद आचेवर ठेवावा. कणकेचे सगळे मुटके मंद आच ठेवून सोनेरी रंगावर आरामात तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम अजिबात फास्ट करायची नाहीये. मंद अग्नीवर तळल्यामुळे मुटके नीट आतपर्यंत तळले जातात.
मुटक्यांना हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. मुटक्यांचा एक घाणा तळून होण्यासाठी साधारण 15 ते 20 मिनिटं लागतील. ते पण तुमच्या मुटक्यांच्या साईजवरती अवलंबून आहे. जर मुटके मोठे असतील तर तळायला वेळ लागेल, मुटक्यांचे गोळे छोटे केले असाल तर पटकन तळून होतील. अशा प्रकारे तळून झालेले मुटके 15 ते 20 मिनिटं गार करून घ्यायचे. जेवढा मुटक्यांचा आकार लहान तेवढे ते तळायला सोपे. गार झालेल्या मुटक्यांचे लहान मोठे तुकडे करून मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचे आहे. कणकेच्या मुटक्यांचे बारीक तुकडे झालेत. आता पल्स मोडवरती थोडे थोडे घालून दळून घेऊया. रवाळ टेक्स्चर आलं पाहिजे. तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे रवाळ टेक्स्चर आलं पाहिजे. अशा प्रकारे दळलेल्या मुटक्यांचं पीठ परातीत एकत्र काढून घ्यायचे. 2 चमचे वेलदोड्याची पूड घालायची आणि अर्ध जायफळ किसून घालायचे. नीट मिक्स करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकताय किती छान रवाळ टेक्स्चर तयार झालेलं आहे. असंच टेक्स्चर आपल्याला हवं आहे, एकदम जाडही नाही, एकदम बारीकही नाही. ज्या तुपात आपण मुटके तळून घेतलेत तेच तूप गरम करून घ्यायचं आहे आणि गूळ त्याच्यामध्ये घालून फक्त वितळून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचा एक तारी दोन तारी पाक आपल्याला करायचा नाही आहे. आणखी एक महत्त्वाची टीप, जर तुम्हाला तूप जास्त वाटत असेल तर गूळ घालायच्या आधीच तूप अर्धी वाटी बाजूला काढून ठेवा, कारण लाडवात जर तूप कमी वाटले तर वरून घालता येईल, पण आधीच जास्त झाले तर लाडू आपल्याला वळता येणार नाहीत. आणि आता आपला गूळ घालून झालेला आहे तर गॅसची फ्लेम बंद करायची. गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे. तुपात गूळ छान विरघळलेला आहे. हे मिश्रण आपण दळलेल्या मुटक्यांमध्ये घालायचे आहे. तूप गुळाचे मिश्रण अतिशय गरम असल्याने हे सगळं चमच्याने एकजीव करून घ्यायचे आहे. बऱ्यापैकी मिश्रण गार झाले की हाताने एकजीव करून घ्यायचे. आणि जर तूप कमी वाटले तर ते आपण आधी काढून ठेवलेले तूप जे आहे ते आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करू शकतो.
तुपाचे प्रमाण अगदी अचूक झालेले आहे, त्यामुळे लाडू छान वळून होतोय. तुम्ही बघूच शकताय. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडत असल्यास खसखशीमध्ये लाडू घोळवून घ्या.